नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. ज्या माहिती अनुसार जर आपल्या सर्वांना कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमवायचा असेल या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा, तर याच्यासाठी आता आपल्या सर्वांना या हिवाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर करून जास्तीत जास्त काढावी लागणार आहेत या ठिकाणी कोंबड्यांची पिल्ले. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपण सर्वांनी इन्क्युबेटर मशीनचा वापर करून या हिवाळ्यात काढली जास्तीत जास्त प्रमाणात कोंबड्यांची पिल्ले, तर याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळू शकतो भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा. मग हिवाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर करून आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात का काढायला पाहिजेत या ठिकाणी कोंबड्यांची पिल्ले, आणि जर आपण सर्वांनी असं केलं तर याच्यामुळे आपल्याला भविष्यात कशा पद्धतीने मिळू शकतो या संकल्पनेतून जास्तीत जास्त फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वांनी आता या व्हिडिओला शेअर करावं. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती की जर आपल्याला कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमवायचा असेल व मिळवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्या सर्वांना या हिवाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर करून जास्तीत जास्त प्रमाणात काढावी लागणार या ठिकाणी कोंबड्यांची पिल्लं. मग इन्क्युबेटर मशीनचा वापर करून हिवाळ्यात जास्तीत जास्त प्रमाणात कोंबड्यांची पिल्लं का काढायला पाहिजेत हिवाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून कोंबड्यांची पिल्लं जर काढली तर याच्यामुळे आपल्याला भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो खूप खूप फायदा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हिवाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर करून आपण जर जास्तीत जास्त प्रमाणात पिल्ले काढली तर याच्यामुळे भविष्यात कशा पद्धतीने मिळू शकतो आपल्या लाखोंचा निव्वळ नफा. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया अचूक व सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आता हिवाळा बऱ्यापैकी या ठिकाणी सुरू झालाय आणि आपल्या सर्वांना काही गोष्टी माहीत आहेत व आपल्याला काही गोष्टी ह्या समजून घ्याव्या लागतील. मला सांगा, खऱ्या अर्थानं आपल्या छातीवरती हात ठेवा आणि एवढं या ठिकाणी सांगा की कोंबड्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व पोषक असणारा ऋतू कोणता? तर सामान्यतः 90 ते 95% कुक्कुटपालक बांधव लगेचच सांगतील, सर कोंबड्यांसाठी व कोंबडीच्या पिल्लांसाठी अत्यंत पोषक असणारा ऋतू म्हणजे हिवाळा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण हिवाळ्यातच इन्क्युबेटर मशीनचा वापर करून जास्तीत जास्त प्रमाणात पिल्ले काढायला पाहिजेत. यामागची कारणे कोणती आहेत एक एक करून या ठिकाणी तुम्हाला आता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण जर आपण विचारात घेतलं तर या ठिकाणी लक्षात घ्या की इन्क्युबेटर मशीनमध्ये समजा आपण उन्हाळ्यात 100 अंडी टाकली, इन्क्युबेटर मशीनमध्ये समजा आपण पावसाळ्यात 100 अंडी टाकली आणि इन्क्युबेटर मशीनमध्ये समजा आपण हिवाळ्यात 100 अंडी टाकली, तर लक्षात घ्या मित्रांनो, असं तुम्ही करून बघा, तुम्हाला पावसाळ्यात व त्या ठिकाणी उन्हाळ्यात जेवढी पिल्लं प्राप्त झाली मशीनमधून त्याच्यापेक्षा कमीत कमी 20 ते 25% पिल्लं ही अधिक प्राप्त होणार. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की हिवाळ्यात मशीनमधून पिल्लं निघण्याचं प्रमाण हे 20 ते 25% अधिक असते. आणि हे महत्त्वाचं पहिलं कारण आहे की ज्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी हिवाळ्यात मशीनमधून जास्तीत जास्त पिल्लंही काढायची का? तर या ठिकाणी मशीनमधून जर हिवाळ्यात पिल्लं काढायची म्हटलं तर पावसाळ्यापेक्षा आणि उन्हाळ्यापेक्षा या ठिकाणी हिवाळ्यात मशीनमधून जास्त प्रमाणात पिल्लं प्राप्त होतात. याच्यामुळं आपल्याला हिवाळ्यात मशीनमधून जास्त प्रमाणात पिल्लं काढायची आहेत. हे एकच कारण नाही का? नाही, याच्यासोबत आणखीन कारणे तुम्हाला एक एक करून या ठिकाणी समजावून सांगतो. आता दुसरं महत्त्वाचं कारण तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा मशीनमधून पिल्लं निघतात त्यावेळेस त्यांची प्रॉपर ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन करावं लागते. पण तुम्हाला खात्रीनं सांगतो की तुम्ही जबरदस्त ब्रूडिंग केली, फिडिंग केली, वॅक्सिनेशन केलं, असं उन्हाळ्यात केलं, पावसाळ्यात केलं, हिवाळ्यात केलं, तरी देखील हिवाळ्यात पिल्लं टिकण्याचा रेशो 15 ते 20% अधिक असतो. म्हणजे लक्षात घ्या की उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यापेक्षा पिल्लं जगण्याचं, वाचण्याचं, टिकण्याचं प्रमाण हे हिवाळ्यात अधिक असते. आणि म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्याला विनंती करत आहे की आपण हिवाळ्यातच मशीनमधून जास्तीत जास्त प्रमाणात पिल्लं ही काढायला पाहिजे. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की उन्हाळ्यामध्ये आपण त्यांना खाद्य दिलं तर ते पचायला अवघड जाते, ते पाणी जास्त पितात. त्याच्यानंतर पावसाळ्यात जास्त खाद्य दिलं तर त्या ठिकाणी त्यांना संडास लागते. पण हिवाळ्यामध्ये जे काही खाद्य दिलं गेलं आहे ते सगळं खाद्य त्यांना पचत असतंय आणि याच्यामुळं आपल्याला जी लहान पिल्लं आहेत ती मोठ्या प्रमाणात स्वतःची वाढ घडवून आणताना दिसतात. म्हणजे जेवढं काही पचलंय त्याच्यामुळं त्यांची असणारी ग्रोथ, त्यांची डेव्हलपमेंट उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यापेक्षा हिवाळ्यात 100% जबरदस्त पद्धतीनं होत असते. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळं आपल्याला हिवाळ्यात मशीनचा वापर करून जास्तीत जास्त प्रमाणात पिल्ले काढायची आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की समजा आपण हिवाळ्यात मशीनचा वापर करून जास्तीत जास्त प्रमाणात पिल्ले काढली तर याच्यामुळं काय होईल की आपल्याकडे एक पॅरेंट स्टॉक जबरदस्त तयार होईल की जो आजारविरुद्ध लढण्यासाठी स्वतः शक्ती डेव्हलप करेल, कारण की त्याची ग्रोथ जबरदस्त, एक सुद्धा पिल्लू हे त्या ठिकाणी कमकुवत नाही आहे. अशा परिस्थितीत ह्या पिल्लांपासून तयार होणारी बॅच ही मजबूत असणार, सशक्त असणार. ही बॅच पॅरेंट्स बॅच म्हणून भविष्यात ठेवली तर अंड्याचं उत्पादन चांगलं मिळणार, त्या अंड्यातून पिल्लं निघण्याचं प्रमाणसुद्धा जबरदस्त असणार आणि याच्यामुळं आपल्याला खूप जास्त प्रमाणात मजबूत पिल्लं मिळतील, जबरदस्त अंड मिळतील आणि वजनसुद्धा जोरदार व जबरदस्त राहील. आणि याच्यामुळं आपली जी कोंबडी आहे, आपला जो कोंबडा आहे, आपलं जे पिल्ले आहेत हे टिकतील, वाचतील, जगतील. यामुळं या व्यवसायातून आपण लाखोंचा निव्वळ नफा भविष्यात प्राप्त करू शकतो. मला खरं सांगा, जर कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर काय मजबूत पाहिजे? कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर मजबूत पाहिजे मित्रांनो कोंबडी, कोंबडा आणि पिल्लं. आणि ही मजबूत कधी राहतात? हिवाळ्यात. एकदा या हिवाळ्यात जबरदस्त पद्धतीनं आपण या ठिकाणी मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले काढली तर पुढचा हिवाळा येईपर्यंत तुमच्याकडे हा पॅरेंट स्टॉक मोठा होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही एवढी जबरदस्त डेव्हलपमेंट करू शकाल की ज्यामुळं पुढच्या हिवाळ्यात तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा अलगद प्राप्त करू शकाल. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की या वर्षी या हिवाळ्यात वेळ वाया जाऊ देऊ नका. इन्क्युबेटर मशीनचा वापर करून जास्तीत जास्त प्रमाणात कोंबड्यांची पिल्लं काढा.
ज्यामुळं काय होईल, एक तर हिवाळ्यात पिल्लं जास्त निघतात त्यामुळं फायदा होईल, निघणारी पिल्लं टिकतात व त्याचबरोबर टिकलेली पिल्लं ही जास्त काळ वाचतात, त्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो खुला. म्हणून मित्रांनो, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुमच्या या सख्याचं, या मित्राचं आणि आवर्जून आपल्या उदय सरांचं ऐका आणि इन्क्युबेटर मशीन घ्या आणि त्या माध्यमातून या हिवाळ्यात जास्तीत जास्त पिल्लं काढा. मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की मशीन फक्त माझ्याकडून घ्या, तुम्हाला जिथून घ्यायची तिथून घ्या, जिथून स्वस्त पडते तिथून घ्या, पण रिझल्टवाली मशीन घ्या. जास्त फुल ॲटोमॅटिकच्या नादी लागू नका, कारण सुरुवात थोड्या थोडक्यातून करा. आपण काही श्रीमंत नाहीत एवढे, तुम्ही असो मी असो, या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि आपल्यापाशी 18 विश्व दारिद्र्य, एक एक रुपया आपण या ठिकाणी जोडत असतो. म्हणून थोडा त्रास होऊ द्या, सकाळ संध्याकाळ अंड्यांची दिशा बदलणं काही अवघड नाही. सेमी ऑटोमॅटिक मशीन घ्या आणि त्या माध्यमातून सुरुवात करा. आणि ज्या कुणाला वाटते की आमचा उदय सरांवरती विश्वास आहे त्यांनी या ठिकाणी मशीन खरेदीसाठी 8421826262 या क्रमांकावरती कॉल करावी. या क्रमांकावरती जर कॉल केला तर तुम्हाला तुमच्या घरापासून सर्वात जवळच्या कुरिअर ऑफिसपाशी मशीन उपलब्ध करून दिली जाईल आणि मशीन पाठवण्याचा कुरिअर चार्ज वेगळा घेतला जाणार नाही. 2-3 बॅच निघेपर्यंत त्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल जी माहिती व मार्गदर्शन असेल याची सुद्धा वेगळी फीस घेतल्या जाणार नाही. आजच्या कंडिशनला आपल्याकडे 80 अंड्यांची मशीन 3200 रुपयांना तर 150 अंड्यांची मशीन ही 4000 रुपयांना मिळत आहे. 3200वाल्या मशीनसाठी 1200 ॲडव्हान्स, 2000 कॅश ऑन डिलिव्हरी, 4000च्या मशीनसाठी 1500 ॲडव्हान्स, 2500 कॅश ऑन डिलिव्हरी, ज्यामुळे आपण या ठिकाणी मशीन तात्काळ बुक करू शकता. आता कुणाची मशीन 400-500 स्वस्त असेल मी नाही म्हणत नाही, पण हे पण बघा की कोण आपल्याला शेवटपर्यंत साथ देईल, कोण आपल्याला प्रत्येक बॅचला मदत करेल. जर तुमचं उत्तर आमच्यासाठी सकारात्मक आला तर आमच्याकडून घ्या, दुसऱ्यासाठी सकारात्मक आला तिकडून घ्या, कसल्याही प्रकारची बळजबरी नाही. पण ज्यांना मशीन खरेदी करायची आहे त्यांनी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर, कारण मशीनची ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणात वेटिंग चालू आहे, त्यामुळे तुमचा क्रमांक लागायलाच 48 ते 72 तास लागतील. तिथून 8-9 दिवसात तुम्हाला तुमची मशीन प्राप्त होऊन जाईल. तर ही होती संपूर्ण माहिती व सल्ला की बाबा मशीनचा वापर करून या हिवाळ्यात आपण जास्तीत जास्त पिल्लं काढा, ज्यामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. आता ही माहिती वेळोवेळी आपल्याला कुणी देत नाही, यामुळं आपण अडचणीत येतो आणि तेव्हा आपल्याला वाटते की आम्हाला कोणीतरी सांगणारं पाहिजे, आम्हाला कोणीतरी शिकवणारं पाहिजे. तुमची ही अडचण दूर करण्यासाठी आपण Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग, जी ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता मी स्वतः आयोजित करत असतो गुगल मीटवर. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सुरुवातीला एक लेक्चर असते, त्यानंतर आठवडाभर पुढचं वातावरण कसं राहणार याबद्दल सखोल माहिती, व त्याचा परिणाम कोंबड्यांवरती, पिल्लांवरती कसा होणार व त्यापासून त्यांचा कसा करायचा बचाव, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर राहील इथं कमी. आणि सरते शेवटी सेगमेंट नंबर जे 3 आहे त्यात असतात प्रश्न उत्तर. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते. इतर दिवशी प्रश्न निर्माण झाली तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. नंबर आहे त्यांचा 8421826262. पण टीप की ज्यांनी रजिस्ट्रेशन केले तेच कॉल करू शकतील. मित्रांनो, मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण कसं जॉईन होऊ शकतो, यामुळे फायदे कसे होतात समजून घ्या. आमचे 5 मुख्य उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट तुमचा जो खाद्य खर्च आहे फार्मचा तो 80% कमी करून देणं. दुसरं उद्दिष्ट आहे की शेड जबरदस्त उभारून देणं, कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत मार्गदर्शनासह. तिसरं जे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे आमचं की पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठे होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला होणार नाही. चौथं जे उद्दिष्ट आहे आमचं की बा तुमच्या कोंबडीवर, कोंबड्यावर, पिल्लावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करावं व हे लसीकरण केल्यानंतर सुद्धा जर काही आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. आणि पाचवं शेवटचं उद्दिष्ट की या ठिकाणी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यानुसार आपण जर बघितलं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो. या मार्गदर्शनामुळे आपण लाखोंचा निव्वळ नफा आरामशीर प्राप्त करू शकतो. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. तुम्ही लखन सरांना कॉल केला की ते फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या मार्केटिंगच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की हिवाळ्यात मशीनचा वापर करून कशा पद्धतीने जास्तीत जास्त पिल्ले काढायला पाहिजेत, यामुळे काय काय होऊ शकतात आपणास फायदे. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून करत राहील आपलं सोल्युशन. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास मनापासून आवडला असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.